मित्रांनो नमस्कार, मी मोहन शिंदे, केळी बाग, पपई आणि फळबागांवरती ट्रीटमेंट करण्याचं काम करतो. आज माझ्या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये जेव्हा मी आलो तर काही दिवसापूर्वीचा याचा व्हिडिओ मी व्हायरल केला आहे. परंतु आपण बघू शकता की ह्या केळी बागेमध्ये आता आपण एक ड्रिंचिंग दिली आहे 10 दिवसापूर्वी आणि त्याचा रिझल्ट म्हणजे हे तुम्हाला दिसतंय, मागच्या साईडला जो पोघा आहे तो एकदम क्लिअर दिसतोय सगळ्याच झाडांचा आणि या झाडांमध्ये तुम्हाला ग्रीनरी दिसेल. मित्रांनो, ह्या दिवसांमध्ये थोडंसं एक लक्ष द्या की आपल्या या बागांमध्ये आपण ज्या वेळेस ट्रीटमेंट करतो तर लक्षात ठेवायचं की हिवाळ्याच्या दिवसांमध्ये फंगल अटॅक हे येण्याची जास्त शक्यता असते आणि हे फंगल अटॅक जर तुम्हाला थांबवायचे असतील तर यासाठी आपल्याला वेगवेगळे पद्धतीची ट्रीटमेंट या बागांना करावी लागते. सो मी आपल्या सगळ्यांना फक्त दाखवतोय की आपल्याला काही झाडांवरती डिसीज कशा पद्धतीने दिसतात आणि त्यांना आपण रिकवर कसे करतो. तर माझ्यासमोर हे जे बाग आहे, या बागेतले जर तुम्ही खालचे झाडं बघितले तर तुम्हाला बघता येईल की हे जसं पान आहे तुमचं, हे आपण बघू शकता, या अशा पद्धतीने पानं आपले खराब झालेले आहेत आणि हे खराब झालेले जे पानं आहेत हे फंगल डिसीज आहेत आणि हे फंगल डिसीज असताना याची रूट ग्रोथ होत नव्हती. तर मी या बागेची जी रूट ग्रोथ आहे याची ट्रीटमेंट केली आणि तुम्ही वरचे पानं बघू शकता की किती क्लीन आणि क्लिअर आहेत. सो मित्रांनो, मी कुठल्याही कंपनीचा प्रतिनिधी नाही किंवा मी कुठलाही सेल्फिस्ट एखाद्या कंपनीच्या मार्गदर्शनाखाली नाही, तर मी माझी सेल्फिश ट्रीटमेंट करतो आहे आणि याच्या माध्यमातनं मला जे सक्सेस मिळालं आहे तर तुम्ही माझ्या मागे बघू शकता की बाग किती सुंदर आहे. तर अशा ज्या लोकांचे अशा लेवलला बाग असतील त्यांनी कृपया नक्की कॉल करा. माझं नाव आहे मोहन शिंदे, माझा मोबाईल नंबर आहे 8888904777. सो आपल्याला माहिती व्हावी म्हणून मी हा व्हिडिओ आपल्याला शेअर करतो आहे. Thank you very much. आपण व्हिडिओ बघा आणि इतरांनाही शेअर करा. Thank you very much.